प्रमाणित महाराष्ट्र राहुरी दुचाकींवर पोलिसांकडून कारवाई नमस्कार आपण बघत बघतात महाराष्ट्रातील नंबर वन महाराष्ट्र चोवीस राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पोलिसांची मोठी कार्यवाही चोरी केलेल्या दुचाकी शोधण्यासाठी राहुरी पोलिसांकडून विशेष मोहीम राबवली जात असून त्या अनुषंगाने आज राहुरी फॅक्टरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे तब्बल अधिक नंबर दुचाकींवर कारवाई करण्यात आली आहे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही कार्यवाही केली आहे राहुरी पोलीस स्टेशन हद्दीत बऱ्याचशा दुचाकी गाड्या चोरांकडून अल्पदरात विकत घेऊन विना नंबर प्लेट वापरल्या जातात अशी माहिती मिळाल्याने विना नंबर प्लेट गाड्यांची तपासणी मोहीम हाती घेऊन आली सदर मोहिमेदरम्यान तब्बल पन्नासहून अधिक वाहने बिना नंबर प्लेट आढळून आले सदर वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील संदीप ठोंबरे प्रवीण बागुल जालिंदर धायगुडे बाबासाहेब शेळके तसेच ग्रहरक्षक दलाचे तुषार बोराडे निलेश चव्हाण गणेश दांगट गौतम खळेकर करण बाचकर कृष्णा गवते किशोर ढेपे करण होले आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे सदर चोरीला गेलेल्या मोटरसायकल यात स्थानिक पातळीतच नंबर प्लेट काढून विकल्या जातात अशी माहिती मिळाल्यामुळे आपण विदाऊट नंबर प्लेट कारवाया सुरू केलेल्या आहेत साधारणतः मागच्या वर्षभरात साडेसहाशे गाड्यांवर कारवाया केल्याचा परिणाम सन दोन हजार तेवीसमध्ये चोरीला गेलेल्या एकशे सतरा मोटरसायकलवरून सन दोन हजार चोवीसमध्ये चोरीला गेलेल्या मोटरसायकलची संख्या पंचेचाळीसने घटलेली आहे आणि त्याचप्रमाणे याही वर्षी विदाऊट नंब नम, नंबर प्लेट असलेल्या मोटरसायकल वाहनांवर कारवाई सुरू असणार आहे त्याचा परिणाम निश्चित चोरीमध्ये घट होती आहे तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की जर आपली स्वतःची मोटरसायकल असेल आणि तिचं आर सी बुक क्लिअर असेल तर तिचं नंबर प्लेट बसून घ्यावी आणि जर आपल्याला कुणी कागदपत्रानंतर आणून तो अशा भुंतापर्यंत मोटरसायकल विकलेली असेल आणि त्याचं जर व्यवहार पूर्ण झालेला नसेल तर आपण सदर बाहेर पोलीस स्टेशनच्या नि निदर्शनात आणून द्यावी अन्यथा पकडल्यानंतर त्यांनी जर मोटरसायकल आपल्याकडे दिलेली हे समजलं तर आपल्याला महाराष्ट्र पोलीस न्यूज चोबीस साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाट अशाच नवीन अपडेट साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोबीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद